जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या खासदार स्मिताताई वाघ यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे अमळनेर बसस्थानकाच्या सुशोभीकरण व सुविधा विस्तारासाठी 250 लक्ष रुपये इतक्या भरीव निधीच्या विकास कामांना मंजुरी मिळाली आहे. या मंजुरीमुळे अमळनेर बस स्थानकाचा चेहरा मोहरा पूर्णतः बदलणार असून स्थानक स्वच्छ, सुंदर आणि प्रवाशांसाठी अधिक सुविधायुक्त होणार आहे. या प्रकल्पांतर्गत बस स्थानक परिसराचे काँक्रिटीकरण, जलनिचरा सुधारणे, पेव्हर ब्लॉक बसवणे, रंगकाम तसेच इतर आवश्यक विकास कामे करण्यात येणार आहेत. या कामांमुळे बस स्थानक अधिक आकर्षक व स्वच्छ दिसणार असून दररोज ये जा करणाऱ्या हजारो प्रवाशांना अधिक सोयीसुविधा उपलब्ध होतील. खासदार श्रीमती वाघांच्या प्रयत्नांमुळे अमळनेर बस स्थानकाचा सर्वांगीण विकास होणार असल्याने स्थानिक नागरिक व प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. अक्षय कृषी परिवार आणि मंगळग्रह सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने माझा संकल्प भूमी सुपोषण चळवळीसाठी जनजागर व्हावा याकरिता बुधवारी 18 फेब्रुवारी रोजी सकाळी शहरातून भव्य महाशोभायात्रा काढण्यात आली. या महाशोभायात्रेस अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला. समाजातील सर्वच घटकांसह विविध महिला संघटना, शाळा महाविद्यालयांतील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच वारकरी संप्रदायातील प्रतिनिधींनीही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. परमपूज्य प्रसाद महाराज यांनी महाशोभायात्रेचे उद्घाटन केले. अक्षय कृषी परिवाराचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर गजानन डांगे व प्रांताधिकारी मयूर भंगाळे यांनी श्री भूमी मातेचे पूजन केले. तत्पूर्वी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, सचिव सुरेश बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त श्रीमती जयश्रीताई साबे, DA Sonawane, आनंद महाले, मुख्य कार्यकारी अधिकारी RG Chavan, greenery consultant Subodh Patil, मंगल सेवेकरी विनोद कदम, प्रकाश मेखा, आशिष चौधरी, निलेश महाजन, बाळा पवार, अमोल महाजन व दैनिक ग्लोबल महातेज परिवारातर्फे मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. महाशोभायात्रा वाडी संस्थान ते सराफ बाजार, तिरंगा चौक, कोंबडी बाजार, हॉटेल पायल, सुभाष चौक, राणी लक्ष्मीबाई चौक, दगडी दरवाजा, फरशी रोड मार्गे श्री मंगळग्रह मंदिरात महाशोभायात्रेची सांगता झाली. महाशोभायात्रेतील सहभागींकरिता मंगळग्रह सेवा संस्थेने नाश्ता, चहापान व भोजनाची व्यवस्था केली होती.
अक्षय कृषी परिवार आणि मंगळग्रह सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने माझा संकल्प भूमी सुपोषण चळवळीसाठी जनजागर व्हावा याकरिता बुधवारी 18 फेब्रुवारी रोजी सकाळी शहरातून भव्य महाशोभायात्रा काढण्यात आली. या महाशोभायात्रेस अभूतपूर्व असा प्रतिसाद लाभला. समाजातील सर्वच घटकांसह विविध महिला संघटना, शाळा महाविद्यालयांतील विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच वारकरी संप्रदायातील प्रतिनिधींनीही उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. परमपूज्य प्रसाद महाराज यांनी महाशोभायात्रेचे उद्घाटन केले. अक्षय कृषी परिवाराचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर गजानन डांगे व प्रांताधिकारी मयूर भंगाळे यांनी श्री भूमी मातेचे पूजन केले. तत्पूर्वी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, सचिव सुरेश बाविस्कर, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त श्रीमती जयश्रीताई साबे, DA Sonawane, Anand Mahale, मुख्य कार्यकारी अधिकारी RG Chavan, greenery consultant Subodh Patil, मंगल सेवेकरी विनोद कदम, प्रकाश मेखा, आशिष चौधरी, निलेश महाजन, बाळा पवार, अमोल महाजन व दैनिक ग्लोबल महातेज परिवारातर्फे मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. महाशोभायात्रा वाडी संस्थान ते सराफ बाजार, तिरंगा चौक, कोंबडी बाजार, हॉटेल पायल, सुभाष चौक, राणी लक्ष्मीबाई चौक, दगडी दरवाजा, फरशी रोड मार्गे श्री मंगळग्रह मंदिरात महाशोभायात्रेची सांगता झाली. महाशोभायात्रेतील सहभागींकरिता मंगळग्रह सेवा संस्थेने नाश्ता, चहापान व भोजनाची व्यवस्था केली होती. शोभायात्रेत सजविलेल्या पालखीत श्री मंगळग्रह देवतेची पंचधातूंची उत्सव मूर्ती ठेवण्यात आली होती. श्री भूमिमाता रथाने अमळनेरकरांचे लक्ष वेधले. तसेच विविध लेझिम पथके, ढोल पथक, संत श्री सखाराम महाराज वाडी संस्थांच्या वेद पाठशाळेतील बालवारकरी, तालुक्यातील विविध भजनी मंडळ, ढोल ताशे, टाळ मृदुंगाच्या गजराने शहरातील वातावरण एकूणच मंगलमय झाले होते. शोभायात्रेत नऊवारी साडीतील कलशधारी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलेल्या महापुरुषांच्या वेशभूषेनेही साऱ्यांचे लक्ष वेधले. महाशोभायात्रा मार्गावर ठिकठिकाणी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. तसेच विविध मान्यवरांच्या पुढाकारातून महाशोभायात्रेतील उपस्थितांना चॉकलेट, बिस्किट, वेफर्स, पाणी बॉटल वाटप करण्यात आले. दरम्यान आमदार अनिलदादा पाटील यांनी महाशोभायात्रेस भेट दिली. याप्रसंगी त्यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या पुतळ्यास माल्यार्पण केले. महाशोभायात्रेतील सहभागींना भेटून त्यांचे कौतुक केले. तसेच उघड्या जीपमधून संपूर्ण महाशोभायात्रेची पाहणी करून महाशोभायात्रेतील सहभागींचा उत्साह वाढविला.
महाशोभायात्रेत उपनगराध्यक्ष प्रशांत निकम, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, खानदेश शिक्षण मंडळाचे चेअरमन नीरज अग्रवाल, संचालक पंकज मुंदडे, योगेश मुंदडे, लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर संदीप जोशी, सचिव महेंद्र पाटील, डॉक्टर मिलिंद नवसारीकर, अभिनय मुंदडा, मनोहर महाजन, लिनेस क्लबच्या डॉक्टर मयुरी जोशी, सुनील चौधरी, अभिजित भांडारकर यांसह विविध क्षेत्रांतील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. अमळनेर शहरातील प्रभाग क्रमांक 16 मधील DD नगर ते भारत गॅस दरम्यानच्या रस्त्यावर पथदिवे बसवून रस्ता प्रकाशमय करण्यात आला. या मुख्य रस्त्यावर गेल्या 3 वर्षापासून अंधार होता. नगरसेवक रवी पाटील आणि नगरसेवक महेश देशमुख यांच्या प्रयत्नांनी नवीन लाईट टाकून मुख्य रस्ता प्रकाशमय करण्यात आला. स्थानिकांनी नगरसेवकांचे आभार मानले आहेत. अमळनेर तालुक्यातील कंडारी खुर्द येथे राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत रब्बी ज्वारी प्रकल्पाचे लोकेश विष्णू पाटील यांच्या शेतात शेती शाळेचा वर्ग संपन्न झाला. यावेळी तालुका कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती. रब्बी ज्वारीचे रोग व कीड व्यवस्थापन, खत व्यवस्थापन, काढणी पश्चात विक्रीबद्दल कृषी अधिकारी यांनी सखोल मार्गदर्शन केले. अमळनेर तालुक्यातील गांधली पिळोदे येथील बालाजी माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ नुकताच उत्साहात संपन्न झाला. यावेळी जयेश निकुंभ, राज वारुळे, मनीष शिंदे, रॉबिन मोरे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करून शिक्षकांविषयी आपले ऋण व्यक्त केले. तर मुख्याध्यापक SK काटे यांनी भयमुक्त परीक्षा व 10वीनंतर शिक्षणातल्या विविध शाखा याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. NY Patil यांनी देखील मनोगत व्यक्त केले. शीतल कोळी, जान्हवी कोळी यांनी सूत्रसंचालन केले. नंतर गायत्री पाटील हिने आभार मानले. अमळनेर शहरातील खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयातील सूक्ष्मजीवशास्त्र विभाग व मायक्रोबायोलॉजिस्ट असोसिएशन इंडिया यांच्या संयुक्त विद्यमाने FY ते MScच्या विद्यार्थ्यांसाठी आंबवलेले अन्न महोत्सव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. एकूण 35 विद्यार्थ्यांनी यात उत्स्फूर्त सहभाग घेऊन जीवाणू तसेच ईस्ट यांच्या सहाय्याने फर्मेंट केलेले विविध प्रकारचे पोषक पदार्थांचे सादरीकरण केले.
खानदेश शिक्षण मंडळ संचलित प्रताप महाविद्यालयाअंतर्गत करिअर काउन्सेलिंग सेंटर या ठिकाणी CCMC विभाग व शिखर अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंतीनिमित्त भव्य सामान्य ज्ञान परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. परीक्षा 50 प्रश्नांची व 100 गुणांची वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची होती. या परीक्षेसाठी 109 विद्यार्थ्यांनी आपला उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदविला. गुणानुक्रमे येणाऱ्या विद्यार्थ्यांना योग्य ती बक्षिसे, गौरवचिन्ह, प्रमाणपत्राचे वितरण फेब्रुवारी महिन्याच्या अंतिम आठवड्यात करण्यात येईल. निर्दयीपणे गुरांची वाहतूक करणाऱ्या शिरपूर येथील एकाला अटक करून वाहनसह गुरे असा 2.25 लाखाची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. 15 रोजी सकाळी 7 वाजता शिरपूर तालुक्यातील KG रोडवरील अंबितानगरमधील सरफराज बेग फरीद बेग मिर्झा वय वर्षे 21 हा अमळनेर शिरपूर रस्त्यावर मिलचा भागाजवळ वाहन क्रमांक MH 18 BG 9120 मधून 2 गोऱ्हे कोंबून निर्दयीपणे वाहतूक करताना आढळून आला. गोपनीय शाखेचे सिद्धांत शिसोदे यांनी फिर्याद दिल्यावरून अमळनेर पोलीस स्टेशनला सरफराज विरुद्ध प्राण्यांना क्रूरतेने वागणूक देण्यास प्रतिबंधक करणारा कायदा कलम 11 ड, ई, फ, क व भारतीय न्यायसंहिता कलम 3(5, मुंबई पोलीस कायदा कलम 124 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक समाधान गायकवाड करीत आहेत. आरोपी सरफराज याला अटक करून त्याच्या ताब्यातील 25,000 रुपये किमतीची गुरे आणि 2 लाख रुपये किमतीचे वाहन असा 2.25 लाखाची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे.